नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो आता समोर आला आहे. हा जर तुम्ही ऐकलं ना तर तुम्हीसुद्धा थक्क व्हाल, कारण मालिनीच्या डोक्याला आधीच काही घरामध्ये कमी टेन्शन नाही, त्याच्यामध्ये आता युगने हा एक नवीन पराक्रम केलेला आहे. त्यात विक्रम घरी नाही, विक्रम बाहेरगावी गेलेला आहे. तर आता हा महापराक्रमाला घरातले सर्व कसं सामोरे जातील तेच आता बघायचं आहे. ते तर सकाळी सकाळी सर्वजण त्याच्या त्याचं काम उरकत असतात, तर अचानक दरवाजाची बेल वाजते. तर दरवाजा जो आहे ना तो उघडण्यासाठी रम्या पुढे येते आणि जेव्हा रम्या दरवाजा खोलते तेव्हा रम्याला इतका आनंद होतो की तिचा आनंद मात्र गगनात मावत नाही. तिचा आनंद म्हणजे घरच्यांसाठी टेन्शनच. तर लगेच आता तिथे मालिनी येते, म्हणते रम्या काय आहे गं, कोण आलंय दरवाजामध्ये आणि तू एवढी स्माईल देते. तर आता लगेच मालिनी पुढे येते आणि ती जे बघते ना तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच हलते. तर मालिनी समोर बघते की युग लग्न करून आलेला आहे, त्याच्याबरोबर एक मुलगी आहे, तिच्या गळ्यात पण हार आहे आणि युगच्या गळ्यामध्ये पण हार आहे. तर मालिनी म्हणते हे काय युग? तर ती तिला चक्कर येणार तेवढ्यातच लगेच तिथे नंदिनी येते आणि नंदिनी कसं बसं मालिनीला पकडते आणि म्हणते आई तुम्ही स्वतःला सावरा. आणि मालिनी पुढे जाते आणि युगला म्हणते युग हे काय आहे? तर युग म्हणतो वहिनी तुला दिसत नाही आहे का, अगं मी लग्न केलं आहे आणि माझ्या अफेअरबद्दल तुला या आधीही सांगितलं होतं ना. तर आता नंदिनी म्हणते ते सर्व ठीक आहे युग, पण मग नंदिनीला आठवतं की ह्या मुलीने युगला किती फसवले, युगकडून अशा कितीतरी मुलांकडून तिने पैसा लुबाडला आहे आणि अशी मुलगी युगने घरामध्ये सून म्हणून आणावा हे काही योग्य नाही. तर युग म्हणतो अगं वहिनी कसला विचार करतोय तू, अगं मी लग्न केलंय आणि आता ह्या जशी की तू घ ह्या घरची सून आहे, काव्या ह्या घरची सून आहे, तशीच आता ही सुद्धा या घरातली सून आहे आणि हिचं आता तुम्ही गृहप्रवेश करण्यासाठी तू मापटं घेऊन ये. तर आता लगेच नंदिनी म्हणते ठीक आहे. ती आईला कसं बसं सावरते आणि तिथून निघून जाते. ती जीवालासुद्धा बोलून आणते. तर नंदिनी आता ओवाळण्यासाठी एक ताट तयार करते. तर तेवढ्यात लगेच तिथे मालिनी येते. मालिनी म्हणते हे बघ नंदिनी, हे ताट वगैरे तू अजिबात तयार करू नकोस, कारण मला ती मुलगी सून म्हणून मान्यच नाही. मला काही घरामध्ये आधीच कमी टेन्शन नाही, त्यामध्ये मी हे एक टेन्शनला सामोरे जाऊ शकत नाही आणि त्यामध्ये विक्रमही घरात नाही आहे. तर मालिनी लगेच संशय येतो नंदिनीवरती. ती म्हणते नंदिनी तुला योगने काही ह्याबद्दल कल्पना दिली होती का? तर नंदिनी म्हणते नाही नाही आई, मलासुद्धा याबद्दल काहीच माहिती नाही, युग असा अचानक घरी येईल हे मला माहिती नव्हतं. मालिनी म्हणते मला ती सून नको आहे. पण नंदिनी म्हणते आई आता आपण काहीही करू शकत नाही, कारण युगने ॲक्च्युली त्या मुलीसंग लग्न केलं आहे, आपल्याला तिला घरामध्ये घे घेणं भागच आहे. तर इकडं वसुधा आणि रम्या हे सर्व काही ऐकत असतात आणि एकामेकींना इशारा करत त्या दोघीही खूप खुश झालेल्या असतात.
तर लगेच आता मालिनी म्हणते, युग अरे आम्ही तुला हॉस्टेलला कशासाठी पाठवलं होतं? हे थेरं करण्यासाठी पाठवलं होतं का? अरे घरातले आधीच काही कमी आहे का, त्यात तू हा नवीन पराक्रम केला आहे. तर लगेच युग म्हणतो, घरातलं कमी म्हणजे असं काय झालं आहे? तर न लगेच ना ती बोलता बोलता मालिनी थांबून घेते. तर आता नंदिनीला पक्का डाऊट आलेला आहे की मालिनीला असं काव्याबद्दल काहीतरी माहिती आहे, पण ती आपल्याला का सांगत नाही आहे. नंदिनी म्हणते, आता या सत्याचा मला शोध घेतलाच पाहिजे आणि पहिला आता जे युगनी हा पराक्रम केला आहे त्या पराक्रमाला आपण तोंड दिलं पाहिजे. तर आता नंदिनी त्या दोघांना घरामध्ये घेते, पण घरातले त्या लग्नाला ॲक्सेप्ट करतील का?